नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कट फ्लावर फुलांमध्ये मार्केटमध्ये जी शोभिवंत सूर्यफूल येतं, बरेच शेतकरी फोन करत होते, काही शेतकरी एस एम एस करत होते की आम्हाला शोभिवंत सूर्यफुलाची लागवड करायची, शो लागवड कशी केली पाहिजे किंवा लागवड करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या <clears throat> महिन्यामध्ये शोभिवंत सूर्यफुलाला मार्केटमध्ये मागणी चांगली असते, लागवड करताना कोणती काळजी घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करतोय का बा शोभिवंत सूर्यफुलाची लागवड नेमकी कधी केली पाहिजे किंवा कोणत्या महिन्यामध्ये केली पाहिजे किंवा कोणत्या महिन्यामध्ये शोभिवंत सूर्यफुलाला मार्केटमध्ये मागणी चांगली असते, अशा असंख्य प्रश्नांचा वध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर सूर्यफूल म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे उभं <clears throat> चित्र उभं राहतं की बाबा रेग्युलर जे आपण सूर्यफूल असतं ते आपण तेलासाठी वापर केला जातो, म्हणजे त्याचं तेल काढलं जातं. आणि दुसरं जे सूर्यफूल आहे हे त्याचं तुमचं डेकोरेशनमध्ये वापर केला जातो, त्याचा बुकेमध्ये वापर केला जातो, गाडी सजवण्यासाठी वापर केला जातो किंवा तुमचे काही इव्हेंट्स असतील त्या इव्हेंट्समध्ये जे सूर्यफूल आहे ते सूर्यफुलाचा वापर केला जातो. खरं तर बरेच शेतकरी मला प्रश्न विचारत असतात, बरेच शेतकरी फोन करत असतात, काही शेतकरी एस एम एस करतात. प्रत्येक शेतकऱ्याला फोनवर बोलणं शक्य नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या एस एम एसला व्हॉट्सअपला उत्तर देणं शक्य नाही. आजचा व्हिडिओ व्हिडिओचा आपला उद्देश आहे का बा एका व्हिडिओमध्ये असंख्य शेतकऱ्यांपुढं शोभिवंत सूर्यफुलाविषयी माहिती पोहोचवण्याचा आपला मानस आहे. खरं तर शोभिवंत सूर्यफुलाची जी लागवड आहे शेतकरी मित्रांनो, लागवड तुम्ही बारा महिने करू शकता. बरेच शेतकरी काय करतात, कधीतरी शोभिवंत सूर्यफुलाची लागवड करतात आणि मार्केटला गेल्यानंतर त्याला दर कमी भेटला की म्हणतात बाबा शोभिवंत सूर्यफूल खरंच परवडत नाही. शेतकरी मित्रांनो, खरं तर शोभिवंत सूर्यफुलाची सूर्यफुलाला जो दर म्हणतो आपण, हा मार्केटमध्ये दर हा लग्न सरायला चांगला असतो. सीझनला शोभिवंत सूर्यफुलाला मार्केटला दर हा कमी असतो. बरेच शेतकऱ्यांना वाटतं की गणपतीमध्ये शोभिवंत सूर्यफूल आपलं विक्रीला आलं पाहिजे, त्यावेळेस शोभिवंत सूर्यफूल मार्केटला आलं तर त्याचे पैसे होतील का? खरं तर शेतकरी मित्रांनो, शोभिवंत सूर्यफुलाचा जो दर म्हणतो आपण मार्च, एप्रिल आणि मे, म्हणजे फेब्रुवारीपासून चांगला राहतो, पण परत काय होतं की मध्ये रोजा येतो, परत होळी येते, त्यामुळे परत बाजारभाव पडत असतात. त्यामुळे शक्यतो बाजारभाव तुमचे मार्चपासून एप मार्च, एप्रिल आणि मे हे दोन ते तीन महिन्यामध्ये शोभिवंत सूर्यफुलाला बाजारभाव हे ब चांगले असतात. ल म्हणजे लग्नाच्या तारखा जेवढ्या जास्त, लग्नाच्या विवाह मुहूर्त जेवढे जास्त, तेवढं तुमचं शोभिवंत सूर्यफुलाला मार्केटमध्ये मागणी चांगली असते. आता महत्त्वाचा विषय लक्षात घ्या की शोभिवंत सूर्यफुलाची जे बियाणे बियाणे कुठे उपलब्ध असतं. बरेच शेतकरी मेजरी मला प्रश्न विचारत असतात की आम्हाला शोभिवंत सूर्यफूल लावायचे, बियाणे कुठे उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> शोभिवंत सूर्यफुलामध्ये असंख्य कंपन्यांचे बियाणे उपलब्ध आहेत, पण त्यामध्ये चांगल्या कंपनीचे बियाणे म्हटलं तर तुम्हाला तुम्ही सकाटा सीडचं बियाणं लागू शक लागवड करू शकता, सकाटा आणि नुनियो सीडचं. आता ही जे चालूमध्ये ही सकाटा सीडची शोभिवंत सूर्यफूल आहे, अतिशय सुंदर व्हरायटी आहे. मार्केटमध्ये याला दर चांगला भेटतोय. एका तुम्ही माझ्यासमोर जर पाहू पाहू शकता की आतमध्ये जो कलर आहे हा आतमध्ये ब्लॅक कलर आहे आणि वरच्या साईडने येलो आहे. म्हणजे हे सूर्यफूल आता काढणीसाठी आलेले आहे. कारण काय होतं की शोभिवंत सूर्यफूल एकदा काढल्यानंतर तीन ते चार दिवस शेवटच्या ग्राहकापर्यंत पोहोचायला लागतं. त्यामुळं शक्यतो थोडंसं त्याचं तोंड उंबलायला लागलं की शोभिवंत सूर्यफुली काढून घ्यायचं आणि मार्केटला स्लीव्जमध्ये पाच पाच फुलाचे बंच त्याचे बांधले जातात आणि ते मार्केटला त्याची विक्री होते. लागवड करत असताना महत्त्वाचा विषय घ्या की बाबा त्याचं स्पेसिफिक जे अंतर म्हणतो आपण, कमीत कमी काय होतं की दोन रोपातलं जे अंतर आहे हे न दीड फुटापर्यंत तुम्ही ठेवू शकता आणि दोन ओळीतलं अंतर हे दो दीड ते पावणे दोन फूट ठेवू शकता. म्हणजे जसं तुमची तुम्ही मका जशी पेरता तसं जर तुम्ही तुम्ही ते पेरलं सॉरी टोकन पद्धतीने लावलं तरी ते शोभिवंत सूर्यफूल हे तुम्हाला भेटत असतं. आता जी प्राईस म्हणतो आपण एका पाऊचमध्ये एक हजार बी येतात. मार्केटमध्ये कंपनीनुसार जे रेट म्हणतो आपण दोन हजार रुपयापासून अडीच हजार रुपयापर्यंत शंभर जी एक हजार बियांची किंमत आहे, बियांची किंमत खरेदी शेतकरी मित्रांनो ठरली जाते. खरं तर शोभिवंत सूर्यफूल ज्यावेळेस शेतकरी लागवड करतोय, लागवड करत असताना मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगत असतो की शोभिवंत सूर्यफूल ज्यावेळेस तुम्ही लागवड करताय एकदम दहा गुंठे लावू नका किंवा अर्धा एकर लावू नका, दोन दोन तीन तीन वाफे टप्प्याटप्प्याने लावा. दर आठवड्या ह्या आठवड्यामध्ये समजा तुम्ही एक पाऊच लावला, दुसऱ्या आठवड्यामध्ये एक पाऊच लावा, तिसऱ्या आठवड्यामध्ये एक पाऊच लावा, चौथ्या आठवड्यामध्ये एक पाऊच लावा. मार्केटमध्ये शोभिवंत सूर्यफुलाची रेट फ्लक्च्युएशन आहे मार्केटमध्ये. म्हणजे शेतकरी मित्रांनो काय होतं की जो नाशवंत माल आहे बाजारभाव कमी जास्त होतात, त्यामुळे एकदम मार्केटला माल नाही आला पाहिजे. बाराही महिने जर तुमचं शोभिवंत सूर्यफूल मार्केटमध्ये असेल तुम्हाला रेट शेतकरी मित्रांनो चांगले भेटत असतात. त्यामुळं लागवड करताना थोडी थोडी लागवड करायची. आज एक पाऊस लावला, पुढच्या आठवड्यामध्ये एक पाऊस लावायचा, त्या पुढच्या आठवड्यामध्ये एक पाऊस लावायचा. दुसरी गोष्ट, आता बरेच शेतकरी विचारतात एकदा शोभिवंत सूर्यफूल समजा तुम्ही लागवड केली तर किती दिवसात ते हार्वेस्टिंगला येतं. शेतकरी मित्रांनो हंगामानुसार हार्वेस्टिंग पिरियड हा वेगवेगळा आहे. पावसाळ्यामध्ये काय होतं की पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये, उन्हाळ्यामध्ये अगदी पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये आणि हिवाळ्यामध्ये तोच हार्वेस्टिंग पिरियड हा तुमचा पंचावन्न ते साठ दिवसामध्ये, थोडक्यात पन्नास ते साठ दिवसामध्ये जे हार्वेस्टिंग पिरियड आहे हा हार्वेस्टिंग पिरियड शोभिवंत सूर्यफुलाचा आहे. त्यामुळे लागवड करत असताना टप्प्याटप्प्याने लागवड करा, एकदम लागवड करू नका. सग सगळ्या शेतकरी एकदम माल मार्केटला आणतायत आणि जे दर आहेत हे दर एकदम पडले जातात. त्यामुळं शोभिवंत सूर्यफूल तुम्ही लागवड करत असाल टप्प्याटप्प्याने लागवड करा, तुमचे शंभर टक्के शोभिवंत सूर्यफूल तुम्हाला परवडणार आहे. शोभिवंत तुमच्या सूर्यफुला तुमचे पैसे होणार आहेत. नाहीतर एकदम एकरभर लावायचं, अर्धा एकर लावायचं, पाच पाऊस लावायचे, दहा पाऊस लावायचे, मार्केटला दहा रुपये वीस रुपये दर भेटला तर तुम्हाला शोभिवंत सूर्यफूल परवडणार. कमीत कमी पन्नास साठ रुपये जर सूर्यफूल गेलं पाच फुलाचा बंच तरच तुम्हाला ते शोभिवंत सूर्यफूल परवडतं आणि तुमचे शेतकरी मित्रांनो हे पैसे चांगले होत असतात. रोकिडींचा प्रादुर्भाव म्हटलं तर त्याला काहीच नाही, फक्त मावा तुडतुडा थोडीफार आळी, एक दोन हलक्या फवारण्या, हमला असेल, कॅनॉन असेल, हलक्या हलक्या तुम्ही त्याला फवारण्या केल्या तरी त्यामध्ये काय हरकत नाही, त्याला काय मुळकूच होत नाही, वादर काय होत नाही. आणि खत व्यवस्थापनामध्ये काय वॉटर सोल्युबल तुम्ही जी खतामध्ये एकोणीसशे एकोणीस किंवा बारा एकसष्ट वगैरे पहिल्या टप्प्यामध्ये सोडू शकता. साईज काय त्यामध्ये एवढी मॅटर करत नाही, पण थोडीशी एन पी के त्याला दिली तरी ते सफिशियंट आहे. असं काही लय क्रिटिकल पीक नाही शोभिवंत सूर्यफूल. शेतकरी मित्रांनो, शोभिवंत सूर्यफुलाविषयी लागवडीपासून अगदी काढणीपर्यंत मी पॅकिंगसुद्धा बरेचसे व्हिडिओ बनवलेत. त्याचं पॅकिंग कसं करायचं शोभिवंत सूर्यफुलाचं, मेमाणे कृषीदीप आमच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहेत, तुम्ही व्हिडिओ जाऊन ते पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, शोभिवंत सूर्यफूल हार्वेस्टिंगला आले हे ओळखायचं कसं? माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की आतनं हा ब्लॅक कलर आहे आणि वरचा येलो कलर आहे, म्हणजे हे सूर्यफूल हार्वेस्टिंगला आलेले आहे. आता बरेच शेतकरी काय करतात, सूर्यफूल पूर्ण उमारल्यानंतर मार्केटमध्ये ते विक्रीसाठी नेतात. मी थोडक्यात आपण त्याला बदला माल म्हणतो. पण तुम्ही अशा प्रकारे सूर्यफूल मार्केटमध्ये विक्री नेलं, शेवटच्या ग्राहकापर्यंत पोहोचायला दोन दिवस तीन दिवस लागतात. काही आज त्यांनी परचेस केलं म्हणजे तो लगेच काय डेकोरेशनला घेत नाही, त्याला तीन ते चार दिवसाचा, कधी कधी दोन ते तीन दिवसाचा कालावधी जातो. मग त्यामुळे काय होतं, त्याच्यापर्यंत जाईपर्यंत ते फुलं चांगलं उमललं जातं. त्यामुळे हार्वेस्टिंग करताना महत्त्वाची काळजी घ्यायची की थोडंसं तोंड बाहेर <clears throat> निघलं की तुम्ही ते त्याचं हार्वेस्टिंग करणं गरजेचं आहे. आता माझ्यासमोर पाहू शकता की ह्या प्लॉटमध्ये जी फुलं आहेत हे आता हार्वेस्ट काही जी फुलं आहेत ह्याचं तोंड उमललेलं आहे, म्हणजे अशा स्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हे हार्वेस्टिंग करू शकता. माझ्यासमोर पाहू शकता की हे पूर्ण आता बाग हा निघलेला आहे, म्हणजे वरचा जो बाग आहे हा पूर्ण थोडं उमलायला आलेला आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही याची हार्वेस्टिंग करू शकता. फक्त फुल जास्त उमललं नाही पाहिजे, जास्त तर फुल उमललं तर त्याची क्वालिटी चांगली येत नाही आणि त्याचं उत्पादन आहे हे उत्पादन शेतकरी मित्रांनो जरी तुम्हाला भरपूर दिसलं तरी मार्केटला तुम्हाला दर भेटतो, हा दर तुम्हाला व्यवस्थित भेटणार नाही. बाकी तुमचं हार्वेस्टिंग कसं करायचं किंवा त्याचे जी पॅकिंग आहे पॅकिंग कशी केली जाते संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. दोन ते तीन व्हिडिओ बनवले. शेतकरी मित्रांनो, शोभिवंत सूर्यफुलाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.